बदलापूर शहरातील लहान मुलींच्या लैंगिक शोषण प्रकरणी अक्षय शिंदे या चोवीस वर्षीय तरुणाला अटक करण्यात आली असून त्याला सव्वीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अवघ्या चार वर्षीय मुलींवर या नराधमाने अत्याचार केल्याने त्याच्यावर सर्वत्र टीका केली जाते. एवढंच नव्हे तर या प्रकरणी गुन्हा दाखल होण्यास उशीर झाल्यानेही बदलापुरात काल आंदोलन पेटले होते. परिणामी लोकल सेवा जवळपास दहा तास खंडित झाली होती. तेरा ऑगस्ट रोजी या नराधमाने सकाळी नऊ ते दुपारी बाराच्या दरम्यान बदलापुरातील आदर्श विद्या मंदिर या शाळेतील दोन लहान मुलींबरोबर दुष्कृत्य केलं. परिणामी त्यांना गुप्तांगात वेदना होऊ लागल्या. या मुलींनी या संदर्भात त्यांच्या पालकांना कळवलं. पालकांनी तात्काळ वैद्यकीय तपासणी केल्याने हा प्रकार उजेडात आला. परंतु वैद्यकीय अहवाल प्राप्त झाल्यानंतरही या प्रकरणी कारवाई करण्यास पोलिसांकडून दिरंगाई झाल्याचा दावा करण्यात येतोय. तेरा ऑगस्ट रोजी घडलेल्या या घटनेबाबत सोळा ऑगस्टच्या रात्री गुन्हा नोंदवण्यात आला, तर सतरा ऑगस्ट रोजी अक्षय शिंदे या आरोपीला अटक करण्यात आली. दरम्यान आज सकाळी आरोपीला कडक पोलीस बंदोबस्तात कल्याण जिल्ह्यातील न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर हजर करण्यात आले. चोवीस वर्षीय अक्षय शिंदे हा सफाई कामगार असून तो एक ऑगस्ट रोजी एका सफाई कंपनीमार्फत शाळेत कंत्राटावर नोकरीला लागला होता. नव्यानेच नोकरीला लागलेल्या अक्षयला विद्यार्थिनींना शौचालयास घेऊन जाण्याचीही जबाबदारी देण्यात आल्याचे वृत्त आहे. त्याचवेळी त्याने हा डाव साधत चिमुकल्यांवर अत्याचार केला. मी शाळेला भेट दिली. या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत, तसेच सखी सावित्री समितीही नाही. पुरुष स्वच्छता कर्मचाऱ्यांना महिला प्रसाधनगृहात जाऊ दिलं जात आहे. जो आरोपी आहे तो कॉन्ट्रॅक्टवर लागला होता, मात्र त्याची पार्श्वभूमी काय हे कुणीही जाणून घेतलं नाही. त्याचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे का हे पाहिलं नाही, असं maharashtra राज्य बाल हक्क समितीच्या अध्यक्षा सुसीबेन शाह यांनी सांगितलं.